शिक्षक बिन ज्ञान नहीं, शिक्षक बिन संस्कार नहीं। शिक्षक समाज का सम्मान है, हर एक विद्यार्थी का मान है। शिक्षक ज्ञान का सार है, हर छात्र के जीवन का आधार है। गुरु ने ही सही राह दिखाई, तभी जीवन में सफलता आई। शिक्षा से बड़ा कोई वरदान नहीं है, गुरु का आशीर्वाद मिले, इससे बड़ा कोई सम्मान नहीं है। ज्ञानाच्या मंदिराला आता विश्रांतीचा वेध, शिक्षणरूपी वटवृक्षाची आता बहरलेली विश्रांती. गुरुजी, तुमच्या ज्ञानाचा ठेवा सदैव स्मरणात राहील. पिढ्यान पिढ्या घडवणाऱ्या हातांना आता विश्रांतीची शिनवटा. शिक्षणाची ज्योत लावणाऱ्या प्रकाशाचा हा निरोप, शिक्षणरूपी बागेतील एक उमललेलं फूल आता विश्रांती घेणार. गादगेवाडीचे मूळ रहिवासी आणि महात्मा फुले महाविद्यालय अहमदपूर येथील प्राध्यापक बालासाहेब रावसाहेब गादगे यांच्या आयुष्यातील एक नवीन अध्याय सुरू झाला. एक दीर्घ, सन्माननीय आणि कार्यमग्न प्रवास आज थांबला सेवापूर्तीच्या टप्प्यावर. घरी परतताच आप्तस्वकीयांनी भरभरून प्रेम व्यक्त केलं, फुलं उधळून स्वागत केलं, सपत्नीक त्यांचं औक्षण करून सन्मान केला. एकत्र घालवलेले क्षण, एकमेकांच्या सहकार्याने सिद्ध झालेली एक वाटचाल आज भावनांनी भरलेली होती. भाऊ, बहीण आणि सर्व नातेवाईकांनी त्यांच्या यशाचा गौरव केला. हे फक्त सेवानिवृत्ती नव्हे, हे एक कार्यक्षम प्रवासाचे कौतुक होते. प्रामाणिक सेवा, कष्ट आणि निष्ठा या सर्वांचे आज चीज झाले होते. हे क्षण शब्दात मावणारे नाहीत, पण प्रत्येकाच्या डोळ्यात ते जपले गेले. आता पुढचा प्रवास शांततेचा, समाधानाचा आणि नव्या संधीचा. बालासाहेब रावसाहेब गादगे यांना त्यांच्या सेवेला सलाम. सेवापूर्तीच्या सोहळ्याला आमचा प्रेमपूर्वक नमस्कार. चारित्र्य संपन्न आणि उच्च विद्याविभूषित दोन कन्या आणि एक रत्न त्यांच्या उदरी जन्माला आले. खरं तर कौटुंबिक आधार हा त्यांचाच. सर्व भावाला एकत्र सांभाळत वडिलांचं छत्रछाया हरवल्यानंतरही त्याने आपल्या स्वतःच्या भावाकडे दुर्लक्ष मात्र केलं नाही. हा परिवार जोडून ठेवण्याचं कामही बालासाहेब गादगे सरांनी केलं. त्यांच्या सौभाग्यवती राधाताई गादगे ह्या ऊन सावलीसारखं पाठीमागं त्यांच्या सोबत राहिल्या. त्यांच्या सुखात आणि कुटुंबाच्या दुःखातही त्यांचा अनमोल वाटा राहिला. आता राहिलेल्या आयुष्यासाठी दोघांनी सुखानं समाधानानं जगावं यासाठी महाराष्ट्राचा बुलंद आवाज DIPJYOTI PUBLICITYच्या वतीनं आपल्या दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.